खोपोली नगरपालिकेच्या 15 प्रभागांमधील 31 जागांसाठी निवडणुकीचा अर्ज दाखल करण्याची सोमवारपासून रणधुमाळी सुरू होत आहे. दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजल्यापासून उमेदवारी अर्ज भरण्यास प्रारंभ होत आहे, तर 17 नोव्हेंबर दुपारपर्यंत उमेदवारी अर्ज भरता येणार आहे. नगरपालिकेच्या चौथ्या मजल्यावर निवडणूक अधिकारी कार्यालयात उमेदवारी अर्ज स्वीकारण्यासाठी प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. उमेदवारी अर्ज भरताना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कक्षात उमेदवार आणि त्यांच्यासोबत सूचक आणि एका व्यक्तीलाच प्रवेश दिला जाणार आहे. याखेरीज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयापासून 100 मीटर आवारात अन्य कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही. तसेच या परिसरात उमेदवारांसोबत जास्तीत जास्त 3 वाहनांना प्रवेश दिला जाणार असल्याची माहिती मिळाली आहे. लोकसभेच्या निवडणुकीत एकत्र लढणारी अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिंदेंच्या शिवसेनेत विधानसभेच्या निवडणुकीपासून सुरू असलेला संघर्षमय वाद संपण्याची चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे दोन्हीही पक्ष आमनेसामने लढणार असल्याचे चित्र असले तरी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने अजितदादांच्या राष्ट्रवादीशी जुळते घेण्याचे संकेत दिल्याने नेमक्या काय काय वाटाघाटी सुरू आहेत अशी चर्चा असून भाजप काय निर्णय घेणार यावर महायुतीतील पक्षांचे भविष्य अवलंबून आहे. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.